की हे देवा, माझं असं असं काम होऊ दे बाबा, मी काहीतरी कंदुरी तरी करेल, गोड प्रसाद तरी करेल, काहीतरी तुला देणगी तरी देईल, एखादी सप्त्यातली सेवा घेईल, अन्नदान करेल, असे आपण करत असतो. असाच आपल्या गावासारखाच एखादा भक्त, एका गावातील भक्त त्या ठिकाणी भगवंताची सेवा करतो आणि असाच नवस करतो, हे भगवंता, तू जर मला माझ्या कामाला यश दिलं, मला जर येणाऱ्या काळात माझ्या तालुक्याचा आमदार केलं, मी काम करत असणाऱ्या, तर मी तुला सोन्याची टोपी घालणार महाराज. कशाची? सोन्याची. बरं, आता देवाचं तुम्हाला माहिती आहे, भक्ती केली, नवस बोलला की देवावर बी संकट उभा राहतं महाराज. की नवसाला पावणारा देव, हा जागृत देवस्थान, कृपा असणारा देवस्थान, भक्ताला पावणारा देव, म्हणून देवाची ओळख. मग देवावर आपण संकट ठेवून देतो. मग त्यांनी बी संकट ठेवलं बा, मी जर पुढच्या पंचवार्षिकला या तालुक्याचा आमदार झालो तर देवा मी तुला काय करणार? सोन्याची टोपी घालणार. वा, टाळी वाजवा एकदा. म्हणजे मी बोलतो हे लक्षात येत आहे. आणि मग असा तो भक्त छोटे छोटे कामं करायला लागतात, भगवंताची कृपा होती आणि त्याच्याकडूनच असे मोठमोठाले कामं व्हायला लागतात. गावचा नेता, दहा पाच गावचा नेता होतो, नंतर तालुक्याचा नेता होतो, पुढे चालून इलेक्शन होतं महाराज, भगवंताच्या कृपेनं तो निवडून येतो. विजयी मिरवणूक त्या ठिकाणी गावात सुरू होती, कार्यकर्ते उत्साहात असतात. भगवंताला तो म्हणतो, भगवंता, तुझ्या कृपेमुळे मी आज तालुक्याचा नेता झालो, सामान्य परिस्थितीतून एवढा मोठा झालो, तुझा नवस मी ठेवणार नाही. आणि तसंच भगवंताला बी वाटतं, बुवा, आता एवढा मोठा आपला भक्त आहे, एवढी त्याच्यावर कृपा झाली, त्याचा नवस पूर्ण झालाय, मग आता आपण देव बी टवकारतो महाराज. देवालाही वाटतं आता आपल्याला सोन्याची टोपी येते. पण असा भक्त येतो, दर्शन घेतो, म्हणतो, हे देवा, हे देवा, हे भगवंता, तुझ्या कृपेनं मी आज आमदार झालेलो आहे आणि तुला मी त्या ठिकाणी नवस केला होता की मला जर तू या तालुक्याचा आमदार केलं, मला या तालुक्याचा जर नेता केलं, तर मी तुला सोन्याची टोपी घालीन आणि तुला मी सोन्याची टोपी घालणार आहे. भगवंतालाही वाटतं आपला एवढा भारी भक्त, एवढा त्या ठिकाणी मोठा आमदार झाला, आता माझाही दुष्काळ हटवतोय, आता माझ्याही डोक्यावर सोन्याची टोपी येते. आणि मग भगवंत त्या ठिकाणी टवकारून त्या भक्ताकडे पाहायला लागतात. त्या भक्ताची मिरवणूक मंदिरामध्ये येते. मंदिरामध्ये आल्याच्या नंतर तो भक्त मोठ्याने सगळ्या कार्यकर्त्यांच्या समोर त्या ठिकाणी देवाला सांगतो, हे भगवंता, तुझ्या कृपेमुळे मी आमदार झालो. तुला नवस केला होता की मी तुला सोन्याची टोपी घालेल आणि तो नवस मी आता पूर्ण करत आहे. हे सोन्या, हे सोन्या, हे सोन्या. सोन्या नावाचा पोरगा पळत येतो, तशी त्याच्या डोक्यातली टोपी काढली रे काढली की लगे भगवंताच्या डोक्यात हा. म्हणजे भगवंत टवकारतो, म्हणतो, बघा, यांनी सुद्धा काय केला, डाव टाकला. विठ्ठल. म्हणजे महाराज, आपण असे माणसं आहेत, भगवंताची कृपा झाली तरी आपण भगवंताला सुद्धा सोडित नाही. आपुलिया हिता जो असे जागता. बघा, भगवंताला सुद्धा आपण त्या ठिकाणी नवस बोलू, काहीतरी बोलू, पण त्याची कृपा आपल्यावर करून घेऊच. पण तुकोबाराय सांगतात, आपुलिया हिता जो असे जागता. जागता म्हणजे किती जगतो आणि किती जागतो महाराज. ज्या कर्तृत्वाने म्हणजे मुलांसाठी जागृत राहणं, आपण आपल्या कर्तृत्वाने राहणं, भगवंताची भक्ती करणं. म्हणजे किती वर्ष जगला त्याच्यापेक्षा, म्हणजे एखादा जर समजा 100 वर्षाचं आयुष्य मिळालं आणि ते नुसते बावकीत भांडणच लावले, हा, नुसते बांधच कोरले, त्याला काय उपयोग आहे का महाराज? पण अल्प आयुष्य मिळून सुद्धा जगद्गुरु तुकोबाराय असतील, स्वामी विवेकानंद असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, हा, भगतसिंग असतील, या सगळ्या मंडळीला आयुष्य किती मिळालं? माऊली ज्ञानोबाराय असतील, किती आयुष्य मिळालं? खूप थोडं मिळालं महाराज.